नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज दीप अमावस्या, आषाढी अमावस्या, याला अपभ्रंशानं गटारी अमावस्या म्हणतात, परंतु ते चुकीचं आहे. वास्तविक पाहता गताहारी अमावस्या असं या अमावस्येचं नाव आहे. म्हणजे जो आहार त्याज्य करायचा आहे, त्याग करायचा आहे, त्या आहाराचा म्हणजेच मांसाहाराचा त्याग आजपासून काही लोक करतात. उद्या पवित्र असा श्रावण मास सुरू होतो आणि याच्यामुळं ही आजच्या दिवशीची अमावस्या, या अमावस्याला दीपपूजन केलं जातं. ही परंपरा आपली पिढ्यानपिढ्या चालू आहे. आपल्या संस्कृतीमध्ये असे अनेक सण आहेत की ज्याला वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि ज्याला एक उज्ज्वल अशा प्रकारची परंपरा आहे. तर असाच हा दीप अमावस्येचा सण. या अमावस्येवर मी यापूर्वीही एक कविता सादर केलेली आहे यूट्यूबला. आजही दुसरी कविता माझी दीप अमावस्येची सादर करीत आहे. ऐकूया परंपरेतील दीप अमावस्या. हो, आज दीप अमावस्या, पूजा करू, पूजा दिव्याची करावी, साऱ्या मराठी सणाची परंपरा ही तरावी. आज दीप अमावस्या, पूजा दिव्याची करावी, साऱ्या मराठी सणाची परंपरा ही तरावी. पूर्वी विजेचे लाईट नाही शोधलेले कुणी, अंधारात आधाराला असे कंदील चिमणी. सारी गावातली कामे याच्यावरच व्हायची, याच दिव्यावर आई माझा अभ्यास घ्यायची. साऱ्या गावातली कामे याच्यावरच व्हायची, याच दिव्यावर आई माझा अभ्यास घ्यायची. जे जे उपयोगी पडे त्याला देव मानायाचे, वर्षातून एक वेळा त्याला लोक पुजायाचे. आता चंद्र सूर्यालाही कुणी मानिना हो देव, फक्त जुन्या माणसांना संस्कृतीची उठाठेव. आता चंद्र सूर्यालाही कुणी मानिना हो देव, फक्त जुन्या माणसांना संस्कृतीची उठाठेव.
गाई गुरे झाडे यांचे आम्हावर उपकार, ऋण फेडायास त्यांचे ठरविले सणवार. नागपंचमीला नाग, वट सावित्रीला वृक्ष, श्रावणात बैल पोळा देई संस्कृतीची साक्ष. नागपंचमीला नाग, वट सावित्रीला वृक्ष, श्रावणात बैल पोळा देई संस्कृतीची साक्ष. असा महान संदर्भ आहे प्रत्येक सणाला, आम्ही करतो का सारे जरा विचारा मनाला. आता कंदील चिमणी याचा आठव होईना, नव्या पिढीच्या तोंडाला त्याचे नावही येईना. आता कंदील चिमणी याचा आठव होईना, नव्या पिढीच्या तोंडाला त्याचे नावही येईना. आणि या शेवटच्या ओळी, असा नव्या जमान्यात संस्कृतीचा झाला लोप, म्हणूनच जागोजागी होई निसर्गाचा कोप. असा नव्या जमान्यात संस्कृतीचा झाला लोप, म्हणूनच जागोजागी होई निसर्गाचा कोप. आज दीप अमावस्या पूजा दिव्याची करावी, साऱ्या मराठी सणाची परंपरा ही तरावी, साऱ्या मराठी सणाची परंपरा ही तरावी. धन्यवाद.